नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र महिला ज्या ठरलेल्या आहेत किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते रिजेक्ट का झाले याची कारणे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिलं जे कारण आहे, पहिलं कारण आहे की ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयेपेक्षा अधिक आहे, है ना, ज्या महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त आहे अशा महिला अपात्र ठरलेल्या आहेत. दुसरं जे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जे आयकरदाता आहेत, आयकरदाता म्हणजे टॅक्स भरणारे हे असतील तर त्यांचाही फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा सरकारी विभागात किंवा भारत शासनाच्या इतर कुठल्याही खात्यामध्ये जर तो नोकरीला असेल किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत असेल तथापि अडीच लाखा रुपयेपेक्षा अडीच लाख रुपयेपेक्षा उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेवर कार्यरत कर्मचारी किंवा स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील, असे जर लोक त्या कुटुंबात असतील, है ना, ज्यांना गव्हर्नमेंट नोकरी आहे, तर तेही महिला त्याही महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांची फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. पुढचं पाहणार आहोत चार नंबरचा जो पॉईंट आहे की लाभार्थी महिला जी आहे ती शासनाच्या विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेचा एखादी योजनाचा जर ती लाभ घेत असेल, है ना, पंधराशे रुपयेपेक्षा जास्त रकमेचा जर ती लाभ घेत असेल तर तीही महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेली आहे. पुढचं बघणार आहोत आपण पाचवा जो पॉइंट आहे तो म्हणजे ज्या कुटुंबातील जे सदस्य एखादा सदस्य जर विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार असेल तर अशाही महिलाचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. पुढचा आहे सहावा पॉइंट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारचे किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असतील तर अशाही महिलेला इथे या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पुढचा जो पॉइंट आहे सातवा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन फक्त ट्रॅक्टर वगळता जर दुसरी वाहनं असतील चारचाकी तर त्याही महिलेला या योजनेचा फॉर्म या योजनेचा लाभ घेता येणार नाही, अशा महिलेचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.